पोलिसांना मुद्दामून त्रास, शासकीय यंत्रणेला वेठीस धरले, पोलिसात गुन्हा दाखल. डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती देणाऱ्या इसमाविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पाचोरा शहरात चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पाचोरा पोलीस स्टेशनला डायल एकशे बारावर कॉल करत अज्ञात इसमाने फोन करून अशी माहिती दिली की दीडशे ते दोनशे लोक विशिष्ट समाजाच्या लोकांना मारहाण करीत आहे. त्यापैकी दोन लोकांचा या ठिकाणी मर्डर झाला असल्याची खळबळजनक माहिती दिली असून यामध्ये त्यात चॉपरसारख्या हत्याराचा वापर करण्यात आलेला आहे असे देखील सांगण्यात आले होते. तात्काळ पोलिसांनी या ठिकाणी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता घटनास्थळी धाव घेतली असून माहिती घेतली असता असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झाले नसल्याचे स्पष्ट झाले. परंतु या फोन केलेल्या इसमाच्या मोबाईल नंबरवरून शोध घेतला असता शैलेंद्र रवींद्र पाटील, राहणार तामसवाडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम दारगाव चौफुली, पाचोरा या घटनेबाबत विचारपूस करता केली असता त्याने कळवले की मी मुद्दामून पोलीस स्टेशनला फोन केला होता, तशी काही घटना घडलेली नाही. शैलेंद्र पाटील, राहणार तामसवाडी, पारोळा, जिल्हा जळगाव याने नागरिकांना व पोलिसांना त्रास व्हावा या हेतूने मुद्दामून पोलिसांना डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती दिल्याने शैलेंद्र पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याचबरोबर नागरिकांना आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र पोलीस दलातर्फे डायल एकशे बारा ही सुविधा महिला, मुली व ज्येष्ठ नागरिकांकरिता गंभीर प्रसंगी तात्काळ मदत उपलब्ध होण्याकरिता सुरू करण्यात आली आहे. तरी नागरिकांनी डायल एकशे बारावर गंभीर प्रसंगीच पोलीस मदतीकरता कॉल करावा असे आवाहन देखील पाचोरा पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले आहे.